नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
Chhatrapati Sambhajinagar new home minister प्रभाग क्रमांक तेवीस येथे मराठवाड्याचे लाडके सिने अभिनेते क्रांतीनाना मडेगावकर, टीव्ही स्टार व बालगायिका सह्याद्री मडेगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ॲडव्होकेट दत्ता भांगे यांचे मार्गदर्शनाखाली आणि मंथन प्रतिष्ठानच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि भव्यतेने पार पडला. न्यू होम मिनिस्टर हा सांस्कृतिक कार्यक्रम छत्रपती महाविद्यालय येथे दिनांक दहा डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला. जसजसा प्रत्येक खेळ पुढे सरकला तसतसा आपल्या महिला स्पर्धकांचा उत्साह, ऊर्जा आणि कौशल्य पाहायला मिळाला. ॲडव्होकेट दत्ता भांगे मित्रमंडळातर्फे व मंथन प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे या कार्यक्रमात महिलांवर भेटवस्तूंचा वर्षाव करण्यात आला. छोटे मोठे तीनशे भेटवस्तू या कार्यक्रमाअंतर्गत ॲडव्होकेट दत्ता भांगे यांच्यामार्फत देण्यात आल्या. न्यू होम मिनिस्टर या खेळांतर्गत एका विजेत्यास इलेक्ट्रिक बाईक व चिठ्ठ्यांच्या माध्यमातून दोन स्पर्धकांना दोन इलेक्ट्रिक बाईक भेट म्हणून देण्यात आली. Fridge, L E D T V, cooker यासह इतर भेटवस्तू महिला स्पर्धकांना देण्यात आल्या. मराठी चित्रपटातील गीतांवर धमाल केली. ॲडव्होकेट जगताप दत्ता भांगे यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही भरघोस मतांनी निवडून देऊ व त्यानंतर पुन्हा एकदा न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम घ्यावा असे महिलांनी सांगितले. ॲडव्होकेट दत्ता भांगे म्हणाले की आज हा कार्यक्रम घेण्याचे सार्थक झाले, कारण असे की जे इलेक्ट्रिक बाईक आम्ही भेटवस्तू म्हणून देत आहोत ते अशा व्यक्तीला भेटले आहेत जे धार्मिक क्षेत्रातील आहेत. एकदम आर्थिक परिस्थितीही त्यांची नाजूक आहे. अशा एका मातेलाच ही बाईक प्रथम क्रमांक म्हणून लागले, त्यामुळे न्यू होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे खऱ्या अर्थाने सार्थक झाले.
तुम्हाला गाडीचं मिळालं.
तसेच इतर दोन बक्षीस सर्वसामान्य घरातच लागले, त्याचा मला आनंद आहे.
विचारतो ना
आणि सर्व नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवून जर मला महानगरपालिकेत जाण्याची संधी दिली तर मी सर्वांच्या अपेक्षेवर खरा उतरेल असेच काम करून दाखवेल, असेही ॲडव्होकेट दत्ता भांगे म्हणाले.
आणि सर, चार तास झाले आम्ही इथे बसलेले आहे, पण तुमच्या बोलण्याने, हसण्याने आम्हाला कुठलाही थकवा जाणवला नाही. या उलट आमचा आनंद दुगुणित झालाय आणि घरच्या कामाने तरी थकवा जाणवतो, पण ह्या ठिकाणी आल्यामुळे आम्हाला सर्वांना आज आनंद वाटत आहे.
Gayabai Vitthal Chavan.
Mobile number
Number नाही पाठ मला.
बरं आहे का? राहायला
विश्रांतीनगर.
काय करतात मालक?
भंगारचा धंदा करतो.
एक नंबर. त्याच्या याला नाद केलं वाया नाही गेलं, भंगारवाल्याला गाडी लागली म्हणायचं. बघा माऊली, एक गोष्ट सांगतो माझ्या होम मिनिस्टरची, का थोडं भाऊ असं मागे या. एक गोष्ट लक्षात ठेवा, भंगारवाल्याच्या घरी गाडी गेली, ह्या मावशी कचरा म्हणजे कचरा भंगार गोळा करतात आणि विकतात, माळकरी आहेत. परमेश्वर ना ह्याला त्याला नाही देतो, मला मला म्हणणार तर काय मिळत नाही. बघा मी गेले बावीस वर्ष झालं कष्ट करतोय, नशिबात बघा हे सुद्धा माळकरी आहे माऊली. या माऊली टाळ्या वाजू द्यात.
क्या बात आहे, भंगारवाल्याच्या घरात गळ्यात माळ आहे. परमेश्वर त्याला आज नाही उद्या त्याचं नशीब पूर्ण केलं. एक लाख रुपयाची गाडी आमच्या मावशीला मिळाली. मामा रामकृष्ण हरी, तुमच्या तुमच्याकडे गाडी आहे का दादा? इकडं
हा, आले आले.
आहे हो का? इकडे इकडं अहो दादा इकडे बघा ना, गाडी आहे का तुमच्याकडे?
नाही ना, नाही गाडी.
बरोबर, शूट चालू करा. काय करता तुम्ही?
धंदा करतो भंगारचा.
म्हणजे गोळा असं गाडी घेऊन फिरता?
हा.
गाडी घ्यायचा कधी विचार केलता का?
हा,
गाडी घ्यायचा कधी विचार केलता का?
त्या त्याची कृपा आपल्याकडे काय
पांडुरंगाची कृपा. Yes yes.
पांडुरंगाची कृपा.
मला वाटलं होतं का तुमचं नाव निघेल?
भरोसा नव्हता पण कृष्णा भाऊन केला.
वा, मग तुम्ही तुम्ही दिवस मोठ्या देवीला बी होताय का? मोठ्या देवी पावली. फक्त तुम्ही दोघं मिळून त्यांना पाहून निवडून आणा माहीत झालं. Yes yes yes. दिवसभर किती धंदा होतो मग तुम्ही भंगार गोळा करता?
होतो शंभर दोनशे चार, कधी कधी चारशे होतो.
तुम्ही काय काम करता?
मी घर काम करते.
स्वतःच का बाहेर? हां, मुलं वगैरे?
तीन मुलं एक मुलगी
घर कोण चालवतो? तुम्ही दोघं?
आहे. मुलं नाही सांभाळीत,
काय सांगतो एकदा टाळ्या वाजवा.
दोघंच राहत होता.
म्हणजे नवरा बायको तुम्ही कष्ट करून पण आहे, पण तुमच्या तुम्ही नवरा बायको. मी तेवढी एक गोष्ट सांगतो माऊली, तुमचा मुलगा म्हणून सांगतो, काही करावं फक्त आई बापाला नाही का, भले घरात तुम्ही शिळी भाकर खाऊ घाला पण असं बाहेर काढू नका. तुमचा मुलगा म्हणून सांगतो, तुमच्या पायाला हात लावतो, तुम्ही तुमच्या सासूला आई म्हणून सांभाळा आणि सुनाला सुद्धा तुम्ही मुलगी म्हणून सांभाळा. आश्रम बंद झाल्याशिवाय राहणार नाहीत, फक्त तुमची जबाबदारी आहे तेवढी. माऊली तुम्ही इथं जर असं वागलात ना तर तुमच्या माहेरी तेच होणार आहे, त्यामुळं ते परतफेड लगेच आहे. मी माझ्या आई बापाला लय भारी सुखात ठेवतो बा तुम्हाला सांगतो. माझ्या बापाला मस्त बंगला बांधून दिला आहे, फोर व्हीलर बुलेट करायला पाहिजे. आई बापाला सांभाळा तुम्ही, काय नाही. आई बाप आहेत ना ते गेले ना तुमच्या आयुष्यात तुम्ही करोडपती असले तरी भिकारी आहेत. बस तेवढं आई बापाला सांभाळा, असं होऊन देऊ नका. पण माऊली जाऊ द्या, आज तुम्ही जिंकले, तुम्हाला लाख रुपयाचं बक्षीस आहे, एक लाख. हे घ्या दत्त भाऊंकडनं पाच हजार रुपयाचं बक्षीस रोख या माऊलीला. लकी म्हणजे याला लकी म्हणते ती. नवरा बायको भंगार गोळा करतात आणि घर चालवतात, मुलं सांभाळत नाहीयेत. ऐकलं एवढ्या थांबा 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 थांबा.
होता पण साला पांडुरंग पावला, आज पहिलं बक्षीस त्यांना मिळालं. माऊली, पांडुरंगाने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो आणि तुम्हाला जे जे पाहिजे ते मिळो. बस ज्याच्या कपाळावरती अष्टगंध बुक आहे. येस येस येस, पांडुरंग आहे.
लय छान वाटलं. पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, दत्ताभाई लवकर निवडून येते आणि खुर्चीवर बसते.
येस येस,
त्याच्यासाठी एकदा पंढरपूरला अजून जाणार आहे मी.
वा, हे मागणे. Yes yes yes.
आज महिलांच्या चेहऱ्यावर खूप मोठा आनंदाचं, उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि महिलांसाठी खूप छान कार्यक्रम घेतला. काय भावना आहे भाऊ साहेब याच्याबद्दल, उद्देश?
आज प्रभाग क्रमांक तेवीस मधील आमच्या माता भगिनींसाठी न्यू होम मिनिस्टर हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या माता भगिनीच्या जीवावर कुटुंब चालतं, त्या माता भगिनींना कुठेतरी स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, त्यांना कुठेतरी एखाद्या प्रोग्राममध्ये सहभागी होता व्हायला पाहिजे, हा आमचा मुख्य उद्देश होता. गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये आम्ही सामाजिक काम करतो, पण या गोष्टीचा आनंद निश्चित झाला. या ठिकाणी एक वारकरी संप्रदायातल्या कुटुंबाला या ठिकाणी बक्षीस गेले. मी चार पिढ्याचा वारकरी आहे आणि आज पांडुरंगाच्या कृपेनं जे बक्षीस ज्या मातेला मिळालं ती माल मायमाऊली वारकरी संप्रदायाली होती, त्याच्या एवढा आनंद आज आम्हाला कुठलाच नाहीये.
आज या ठिकाणी किती बक्षीस वाटवण्यात आले?
आज आम्ही एकशे एक बक्षीस जाहीर केले होते, पण जवळजवळ तीनशे बक्षीस आम्ही या ठिकाणी येथे दिलेले आहेत.
महिलांना क- किती गाड्या देण्यात आल्या आणि क-
आज तीन गाड्या महिलांना देण्यात आलेल्या आहेत, त्यातली एक गाडी ही गेममधून देण्यात आलेली आणि दोन गाड्या ह्या लकी ड्रॉ कुपनमधून देण्यात आलेल्या आहेत.
येत्या काळांमध्ये तुम्ही जसं आता महिलांसाठी काम करता, पुढच्या जर समजा तुम्हाला मतदारांनी संधी दिली तर पुढे
मला माझ्याकडे मला ईश्वरानं सेवा करणारा केलं ह्याचंच मी भाग्य मानतो. मला सेवा करण्याची जेवढी काही संधी भेटेल ती निश्चित मी आज जाहीर नाही करणार, पण सेवा करण्याचा प्रयत्न निश्चित करेल आणि येणाऱ्या काळामध्ये असेच कार्यक्रम होत राहतील. पण आनंद ह्या गोष्टीचा आहे की ही माता भगिनी माझ्यासोबत मोठ्या देवीला दर्शनला होती, तिच्या मनात भाव होता पांडुरंगाचा, तर तिला मिळालेला आहे. आज खऱ्या माणसाला न्याय या ठिकाणी मिळाला आहे.
सर्वसामान्य कुटुंबातून आलेली ती व्यक्ती
आज जे काय तिन्ही स्कूटी गेल्यात हे सर्वसाधारण कुटुंबातले लोक आहेत साहेब. दहा दहा चिठ्ठ्या निघाल्या लोक उपस्थित नव्हते, पण ज्या चिठ्ठ्या निघाल्या सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहेत.
येत्या काळामध्ये नागरिकांना तुम्ही प्रभागातल्या नागरिकांना, महिलांना काय आवाहन करणार?
महिला सुरक्षित राहायला पाहिजेत यासाठी आमचा सर्वात प्रयत्न महत्वाचा असेल. राजकारण हा बाजूचा विषय, महिला सबलीकरण आणि महिला सुरक्षित राहणं गरजेचं आहे. यासाठी जे काही करता येईल ते आम्ही निश्चित करू. Thank you.
आपलं नाव भाऊ?
Datta Bhange, Marathwada अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस.